घरातलं तुमच्या परिसरातलं पोरग जर दारूच्या आहारी गेला असेल, एक दिवस त्याचं वाटोळ ठरलेलं आहे. लेकरानं खांदा द्यावा असं बापाला वाटतं, त्या वयात बापानं पोराच्या तिरडीला खांदा दिलाय. दारू पिऊन मरत पोरग आणि लोकाची लेक बापानं छाताडावरच्या गुंड्या उघड्या ठेवून भरोशावर नांदायला आणली होती सुनबाई म्हणून. काय जाब देत असेल इवायला तू? महाराष्ट्र खडं फोडतो त्या पोराच्या बापाच्या नावानं वाटोळ केलं आमच्या पोरीचं. दारू पित ते, रस्त्याला ऍक्सिडेंट होतो, मरत. 2-2.5 वर्षाच्या पोराला घेऊन बिचारी जगत राहते, रात्रभर रडते, नवरा मेला म्हणून कुंकू पुसते. पहाटेच्या वेळेला पोरग जाग होत, प्रेताच्या कडेला फिरत, म्हातारीला विचारतं, आजे काय झालंय ग माझ्या पप्पाला? पोराची माय पोराला जवळ घेते आणि म्हणते पप्पा झोपलेत. आजी जवळ घेते आणि म्हणते तुझा बाप्पा देवाघरी गेलाय. पोरग खेळतंय प्रेताच्या भोवतान आजकाल. बघा कोणा दारोड्याच्या अंत्यविधीला जा, 1.5-2 वर्षाचं पोरग येडं घालतं प्रेताला. शाळेत जातंय लेकरू, त्याचा मास्तर विचारतो का रे का आला नव्हता? पोरग सांगतंय सरांना आमचं पप्पा देवाघरी गेले. पोरं म्हणतात तुझा बाप देवाघरी नाही गेला, दारू पिऊन मेलाय तुझा बाप. काय वाटत असेल पोराला? सप्ताह करताय आणि क्रांती करताय, जर वारकरी संप्रदायातले आहात ना, पाया पडून विनंती आहे, अख्ख्या गावाने एकत्र या आणि गावातली दारूची दुकानं पहिली बंद करा. भेटल परमडुरंग परमा. दारू पिणारा कोणाच तरी पोरग आहे, दारू पिऊन पडणारा कोणाचा तरी बाप आहे, दारू पिऊन पडणारा कोणाचा तरी कपाळावरचं कुंकू आहे, दारू पिऊन पडणारा पोरग कोणाचा तरी जीव आहे, कोणाचा तरी प्राण आहे. कोण म्हणतं देश सुधारला? देवबंदी वासात ठेवले आणि दारूचे दुकान उघडी केलेला महाराष्ट्र हा. तुम्हाला वाटलं काय लय प्रगती झाली? 5 वर्षात एक पक्ष राहिला नाही, तो सत्तेत आला नाही. बॅनर कोणाच लावा ह्याच्यावर चिंता आहे आता. मी कीर्तनाला गेल्यावर तारीख देणारा विचारत असतो तुमचा पक्ष कोणता आहे, घोटाळा व्हायला लागला आता. अजूनही शेतकऱ्याला वनवन फिरावं लागते, देश सुधारायचा बाकी आहे. टीव्हीला जाहिरात लागत नाही, काजू खा बदाम खा मनुके खा गुटखा खान मावा खा दररोज जाहिरात येत. अजून तरी लागली का टीव्हीला कधी जाहिरात? कष्ट करा, काम करा आणि मग पैसा मिळवा. एकच जाहिरात लागती, रमी प्या जेवणा महाराज. त्या बायाने एक डोकं फिरवलंय आमचं. ते नाही का, माझं नाव नीलम रवी जाधव, मी भिवंडीला राहते, माझ्या भावानं मला रमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून दिलं आणि आता आम्ही दोघं बी बोंबलत भीक मागत असतो.
नादाला लावली पोरं. माझं बोलणं विनोद वाटत. विराट कोहलीनं एक रन काढली तर आताची पोरं शर्ट काढून नाचतात, पण आपला बाप नांगराच रुमना हातात घेतो आणि या बांधापासून त्या बांधापर्यंत दररोज not out 1000 रना काढतो. कधीतरी त्या बापासाठी पण टाळी वाजवायला विसरू नका. कुणाला डोक्यावरती घेताय? आपली आई आणि आपला बाप आपल्यासाठी सर्वस्व असलं पाहिजे. आपल्या आईनं आणि आपल्या बापानं आपल्यासाठी जे केलं ते जगाच्या पाठीवर कोण करू शकत नाही. झालंय उलटा, आता आई बाप आवडना झाले पोरांना म्हणून सपताय. लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे. एक देव महत्वाचा आहे. ललित पाटील पेशाने इंजिनियर आहे, ड्रग्सचा कारखाना काढायचा होता त्याला पुण्यात. वाईचा डॉक्टर डॉक्टर होता, 17 मृतदेह सापडले त्याच्या वाईच्या शेतात. पेशानं कोणी डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी वकील असेल, कोणी कीर्तनकार, कोणी गायक, कोणी वादक, कोणी टाळकरी, कोणी विनेकरी, कोणी मृदंगाचार्य. आधी माणूस होणं गरजेचं आहे. काही शिक्षक आहेत वागायला सरळ नाहीत, काही वकील आहेत स्वतःच्या पोटावरती डाळ ओढण्यासाठी वागायला सरळ नाहीत. माझं बोलणं पटू द्या नाही तर नाही पटू द्या. काही कीर्तनकार आहेत पण माणूस म्हणून शून्य आहेत. देश सुधारावाय वाटत असेल तर ध्यान द्या माझ्या बोलण्याकडं. ज्या दिवशी महाराष्ट्रातले वृद्धाश्रम कायमचे बंद होतील त्या दिवशी आमचा महाराष्ट्र सुधारेल. ज्या दिवशी नाचणाऱ्या पाटलिनीपेक्षा भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचं महत्व पोरांना कळेल त्या दिवशी आमचा महाराष्ट्र सुधारेल. आणि ज्या दिवशी खाकी वर्दीतला पोलीस पांढऱ्या कपड्यातल्या पुढाऱ्याला सलाम ठोकायचा बंद होईल ना, त्या दिवशी आमचा महाराष्ट्र सुधारल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.